नमस्कार, हे आहे title newj network आणि आपण पाहत आहात वसमत लासीन मठातील ऐतिहासिक बिल्वार्चन सोहळा कार्यक्रम. 756 वर्षाची अखंडित परंपरा पहा title newj network सोबत. वसमत येथील लासीन मठात 756 वर्षापासून एक धार्मिक परंपरा अखंडितपणे जपली जात आहे. बिल्वार्चन सोहळा असे या धार्मिक परंपरेचे नाव आहे. प्राचीन काळी गुरु शिष्य परंपरेतून गुरुपूजनासाठी हा धार्मिक सोहळा प्रारंभ झाला होता. वसमत लासीन मठाने ही परंपरा त्या काळापासून जपली आहे. वसमत लासीन मठात तब्बल 756 वर्षापासून अखंडितपणे हा सोहळा दर श्रावण महिन्यात पार पडत असतो. हजारो भाविक या ऐतिहासिक सोहळ्याचा लाभ घेण्यासाठी हजेरी लावत असतात. लासीन मठाचे मठाधीश करबसव शिवाचार्य महाराज यांनी ही ऐतिहासिक परंपरा जपली आहे. वसमत लासीन मठाचे मठाधीश कर बसव शिवाचार्य महाराज यांचे तपोनुष्ठान सुरू आहे. श्रावण मासानिमित्त अखंड शिवनाम सप्ताह पार पडला. यात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. भजन, कीर्तन, महाआरती, शिवदीक्षा सोहळा असे धार्मिक कार्यक्रम झाले. या कार्यक्रमासाठी हजारो भाविकांनी उपस्थिती लावली. ऐतिहासिक बिल्वार्चन सोहळा 20 ऑगस्ट रोजी रात्री अत्यंत उत्साहात पार पडला. या ऐतिहासिक कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी भाविक उपस्थित झाले होते. कारंजा लाड येथील तपस्वी मरुळ सिद्ध शिवाचार्य महाराज यांना यावर्षी बेल चढवण्यात आला. माहेश्वर मंडळीच्या मंत्रघोषात हा सोहळा पार पडला. करबसव शिवाचार्य महाराज यांच्या पुढाकाराने पार पडलेल्या या सोहळ्यासाठी मराठवाड्यातील हजारो भाविकांनी उपस्थित लावून या धार्मिक सोहळ्याचा लाभ घेतला. पहा या सोहळ्याचा सविस्तर वृत्तांत title newj network सोबत.
मंदिर लासीनमठ संस्थान वसमतनगर गेल्या 756 वर्षापासून जी पारंपरिक ही बिल्वार्चनाची श्रावण मासातली उत्सवाची परंपरा आहे. अखंड शिवनाम सप्ताह त्यामध्ये 43वं वर्ष यावर्षी संपन्न होत आहे. आज महाप्रसादाचा दिवस आहे. काल उपांत दिवस होता आणि त्याची सांगता आज या ठिकाणी झालेली आहे. काल बिल्वार्चनाचा प्राचीन कार्यक्रम 756 वर्षे पूर्ण झालेले आहे आणि बिल्वा गुरुच्या स्वरूपामध्ये घेऊन त्यांचा पाद अभिषेक त्या ठिकाणी बिल्वार्चन कार्यक्रमाच्या माध्यमातून संपन्न झालेला आहे. 52 पात्रे रुद्रा आर्घ्य आत्मन पाद्य मधुपर्क स्नान या 52 पात्री वस्तूच्या माध्यमातून त्या ठिकाणी करून पंचामृत स्नान समर्पण करून एकादश नमक अध्याय, एकादश चमक अध्याय, पंचब्रह्म मंत्र त्या ठिकाणी रुद्राभिषेक संपन्न झालेला आहे. लक्ष बिल्वार्चन सहस्त्र शिवनामावळीच्या माध्यमातून, सहस्त्र गुरु नामावळीच्या माध्यमातून त्या ठिकाणी मध्यरात्री तो कार्यक्रम संपन्न झालेला आहे. पंचमंगल प्राण आरती पंच आरतीच्या माध्यमातून आणि पुष्पांजलीने त्या ठिकाणी सांगता झालेली आहे. सर्व शिवभक्तांना, सर्व गुरुभक्तांना त्या ठिकाणी बिल्वपत्राचा त्या ठिकाणी प्रसाद देण्यात आलेला आहे. सर्वांना दर्शन दिलेलं आहे आणि सगळ्यांना शुभ आशीर्वाद देऊन आज त्याची सांगता या ठिकाणी अखंड शिवनाम सप्ताह ज्ञानयज्ञाची आज महाप्रसादाचा दिवस आणि या सगळ्यांना खिरीचा प्रसादसुद्धा आज या ठिकाणी सुरू आहे. सर्वच गावातील, बाहेर गावातील, पंचक्रोशीतील सर्व शिवभक्त या ठिकाणी येऊन लासीन मठाचे खीर प्रसाद म्हणून स्वीकारत आहे. आणि आमचं श्रावण मास तपो इष्टलिंग शिवपंचाक्षर षडाक्षर जप अनुष्ठान 19 वर्ष या ठिकाणी पूर्ण होत आहे. आणि 21 दिवसाचं अनुष्ठान दिनांक 5/8/2024 ला सुरू झालेलं आहे आणि 26/8/2024 तारखेला हे संपन्न होणार आहे. त्याही दिवशी जंगम अर्चना करून त्या ठिकाणी अन्नदानाचा मोठा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आज तुर्तास आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दिली. 5-6 जिल्ह्यातील लोक या ठिकाणी प्राचीन परंपरेनुसार त्या ठिकाणी सेवेला येत असतात. सर्वांनी सेवा दिली आणि या ठिकाणी समाधानकारक आनंद आणि मोठा उत्सव साजरा झालेला आहे. अशाच पद्धतीचं दरवर्षी मग आपण सेवा द्यावी असं अभिष्ट चिंतन करून सर्वांना शुभमंगलमय आशीर्वाद देऊन झालेली सेवा या ठिकाणी विराम करतो. पार्वतीपते शिव हर हर महादेव.